एम आय एम पक्षाचे सर्वे सर्व असुद्दीन ओबीसी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज्यात पाच उमेदवारांची घोषणा करत महाविकास आघाडीत सहभागी होण्यासंदर्भातचा प्रस्ताव मवयाच्या नेत्यांकडे पाठवल्याची माहिती त्यांनी दिली याच पार्श्वभूमीवर एम आय एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी आपली महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मुंबईत चर्चा झाल्याचा दावा देखील केला मात्र महाविकास आघाडीतल्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक असलेल्या अंबादास दानवेंनी त्यांचा हा दावा फेटाळला या दोन्ही नेत्यां वाक्युद्ध रंगल्यामुळं सध्या मविया आणि एम आय एम च काय सुरू आहे अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात सत्तावारी एकंदरीत या सगळ्या घटनांचा घटनाक्रम हा लोकसभेनंतर सुरू होतो झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजानं आणि महाविकास आघाडीच्या संभाव्य मैत्रीची चर्चा झाली आगामी विधानसभा निवडणुकीत दोघेही एकत्र मैदानात उतरतील असं सांगितलं जात होतं त्यावर पुढाकार घेत एम आय एमकडून कडून हिरवा कंदीलही दाखवण्यात आला तर पाच उमेदवारांची घोषणा करत मवियाकडं प्रस्तावही पाठवण्याचा दावा करण्यात आलाय जलील यांनी आमची जेवढी ताकद सहभागी करून घ्यावं अशी मागणी केली होती इथपर्यंत ठीक होत पण नुकताच त्यांनी माध्यमांसमोर आमची महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मुंबईत बैठक झाल्याचा दावा केला मग काय ठाकरे गटाचे अंबादास दानवेंनी आपला हिंदुत्ववादी बाणासमोर करत जलील खोटा दावा करत असल्याचं सांगितलं यावर प्रत्युत्तर देत जलील म्हणाले आमची चर्चा वरिष्ठ नेत्यांसोबत झाली आहे मात्र दोन्ही नेत्यांचे विधान पाहिली आणि याचा खोलवर विचार केला तर काही बाबी समोर येतात म्हणजेच बघा पक्ष फुटीनंतर शिवसेनेचा पारंपरिक हिंदुत्ववादी मतदार हा विभागला गेला असून तो जास्त प्रमाणात एकनाथ शिंदेसोबत होता त्यामुळे निवडणुकीत ठाकरे मतदारांची पोकळी तयार झाली होती अशातच मुस्लिम मतदारांनी ही पोकळी भरून काढण्याचं काम केलं आणि लोकसभेला ठाकरेंनी हिंदू मुस्लिम आणि दलित मतांची बांधत उभारी घेतली अर्थात त्याला कारण होत ते मुस्लिम समाजाची भाजपवर असलेली नाराजी आणि विशेष म्हणजे एमआयएम पक्षानं फक्त एकाच जागेवर उमेदवार दिल्यामुळं खुला झालेला पर्याय हो तर ज्या एका जागेवर एम आय एम न उमेदवार दिला होता ती होती छत्रपती संभाजीनगरची जागा त्या ठिकाणी तिरंगी लढत होऊन ठाकरेंचा उमेदवाराला फटका बसला होता आता ही बाब टाळण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे एम आय एम सोबत आघाडी करू शकतात मात्र ठाकरेंची विचारधारा ही ज्वलंत हिंदुत्वाला मांडणारी आहे आणि एम आय एम सोबत ते गेले तर त्यांची उरलेली हिंदुत्ववादी मतं देखील दुरावण्याची भीती त्यांना असेल त्यामुळे कदाचित ठाकरे एम सोबत उघडपणे आघाडी न करता पडद्या मागून सेटलमेंट करत असावेत म्हणजे ज्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या आणि ठाकरेंच्या उमेदवाराची निवडून येण्याची शक्यता आहे तिथं एम आपला उमेदवार न देऊ मत विभाग ने टाळेल अशी बोलणी झाली असावीत तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा